काय आनंद असो. एखादा प्रसंग सांगायला तुमच्याला नक्की तुमच्यावरती काहीतरी दुःखाचा एखादा प्रसंग असावा.
माझ्या लग्नात TV नव्हता भेटला.
अरे बापरे, ही प्रतिक्रिया सर व्हिडिओ करा.
त्यानंतर वडिलांनी कोपरगावमध्ये राहायला आलं तर जुनाच TV दिलेला आहे, तर मुलाला यूट्यूब कनेक्टेड TV बघायचा असतो.
हो हो हो
हो, आज मी इथे खूप मोठ्या आशेने आले होते, मला फॅन तरी भेटावं म्हणून. पुढे यायला आवडतं, म्हणजे कॉन्फिडन्स आहे, स्टेज डेअरिंग आहे, सगळ्या गोष्टी आवडतात. महाराजांनी मला खूप काही दिलेलं आहे. मी इथं निवारत स्वामी सेवा केंद्राचं काम पण करते, पण मला अशा या कार्यक्रमात येण्याची थोडी भीती वाटत असते समाजासमोर. पण मग एक
समाज पायी चालून देत नाही, घोड्यावरही बसू देत नाही. समाजाकडे बघायचं नाही, पुढे चालत राहायचं. काय करायचं आहे? एकदा टाळ्या द्या बहिणींसाठी. बोला बोला.
पण मी आज स्वामींना विनंती केली होती, <laughs> म्हणजे माझा श्रद्धा भाव आहे, तुम्ही बी करू शकतात. मी आज घरातून निघताना पहिले केंद्रात गेले, केंद्रातले काम आटपलं, घरी येऊन पहिलं स्वयंपाक केला. घरातून सांगितलं होतं उद्या मुलाचा मॅथचा पेपर आहे, जाऊ नको, पण तरी पण मी एक आशा घेऊन आले होते का मला एक फॅन तरी भेटावा. पण मी हे व्यक्त करू शकत नव्हते का कसं आपण आपल्या तोंडाने बोललेलं योग्य वाटत नाही, जे देईल ते परमेश्वर देईल. आणि शेवटचं क्षण, शेवटचं बक्षीस होतं म्हणून मी पायात चप्पल पण घातली होती. म्हटलं कार्यक्रम झालाय, भूक पण लागली आहे, आज नाही पुढच्या वेळेस काहीतरी येऊ जवळ म्हणून. पण मग ज्या वेळेस चिठ्ठी निघाली, ते चिठ्ठीचं नॉर्मल कोपरं फाटलेलं होतं, त्यावेळेस माझे डोळे दिपले का नाही असू शकते किंवा नसू शकते. पण ती घरीच मी घरी जो पॉम्पलेट आलेलं होतं त्याच्यावरतीच मी नाव टाकून स्वामींना विनंती केली, मला आज फॅन तरी आणायचं आहे घरात स्वामी. पण स्वामींनी मला कलर TV दिला. आणि कोल्हे परिवाराने, हो माझे मिस्टर तिथं संजीवनी कॉलेज इंजिनिअरिंगला प्रोफेसर इंजिनिअरिंगला शिकवतात, पण सरांना TV आवडत नाही, पण मुलाला दुसऱ्याच्या घरी पाहायला जावं लागतो. ब्लूटूथ कनेक्ट नाही आहे, त्यामुळे त्याला ते ब्लूटूथ कनेक्ट करून वेगवेगळे गेम, काही डान्स कॉम्पिटिशन असतात तर ते बघावं लागतात. तर तो काय म्हणतो, आई आपल्याला रामदादा त्यांच्यासारखं TV घ्यायचा आहे, मोबाईल कनेक्ट झाला पाहिजे. पण आज ते स्वप्न मला कोल्हे परिवाराच्या वतीने, स्नेहलता ताईंच्या वतीने पूर्ण झालं आणि माझे डोळे सुद्धा दिपतायत. पहिल्यांदाच माझ्या आयुष्यात मी बक्षीस घेत आहे म्हणून. कार्यक्रम खूप सुंदर आहे. याच्या अगोदर मी 2 वर्षापूर्वी चासला कार्यक्रम झालता तुमचा, त्या कार्यक्रमात पण माझ्या सासूबाईंना गिफ्ट भेटलं होतं, पण इच्छा होती पुढे जायची, पण पुढेच जाऊ शकले नाही. पण मी ह्यावेळेस ठरवलं होतं, मी लकी ड्रॉच्या शेवट कोणाला भेटू, मी ही आशा धरली होती मला भेटणार नाही, पण ज्याला भेटल ते त्याच्या नशिबानं भेटल असं मला वाटलं होतं ना. आज माझं नशीब उजेडलं असं वाटतं.
धन्यवाद. एकदा जोरदार. तुम्हाला खूप हसवलं आणि तुम्हाला जाताना चेहऱ्यावरती अश्रू सुद्धा तुमच्याच आपल्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य आहे. एकदा जोरदार टाळ्या कोल्हे परिवारासाठी झाल्या पाहिजे की त्यांच्यामुळे मला इथं आलेलं इथं आलेलं आहे. जोरदार.